कुणासाठी माझ्या शिवबाला हातात तलवार घ्यावी लागली? कुणासाठी माझ्या राजमाताला ही दोन्ही हातळ हाताच्या फोडाप्रमाणे जपलेली लेकरं लोकांसाठी अर्पण करावी लागली? ती कुणासाठी केली? ती कुठल्या जातीसाठी केली, कुठल्या धर्मासाठी केली? तर त्याचं उत्तर येत नाही. ती केली फक्त माणसासाठी. अरे मग माणूस म्हणायचं कुणाला? माणूस म्हणजे नेमकं कोण? जात पात धर्म लिंग भेदभाव हे सारे वगळून जो समोरच्याला माणूस म्हणून बघतो आणि समोरच्या सोबत माणूस म्हणून जगतो ना, त्याला माणूस म्हटलं गेलं. मग याच माणसाला केंद्रबिंदू ठेवलं माझ्या शिवबान. याच माणसाचा विकास करण्यासाठी शाळाची गंगा, शिक्षणाची गंगा दारोदारी नेली. माझ्या महात्मा फुल्यानं हाच विचार घेतला माझ्या शाहू राजानं, आणि याच पावलांवर चालला माझा बाबासाहेब आंबेडकर. या माणसाने कुणासाठी केलं आणि मग शाहिरांनी कुणासाठी गावं? या शाहिरांनी गावं कुणासाठी हे लिहिताना माझा वामनदादा म्हणतोय, मानसा इथे मी तुझे गीत गावे, मानसा इथे मी तुझे गीत गावे, असे गीत गावे तुझे हित व्हावे, तुझ्या भुकेचे कोडे उलगडावे, तुझे दुःख सारे गळूनी पडावे, एकाने हसावे लाखाने रडावे, असे विश्व आता येथे ना उरावे. की आम्हाला ते जग नको आहे. ज्या जागा जगामध्ये एखादा माणूस तूप रोटी खातोय आणि एखादा माणूस त्याला पुरेसं अन्न सुद्धा त्याच्या न्यूट्रिशन, त्याच्या पोषण मूल्य इतकं त्याला मिळत नाही. एखादा माणूस सुखाने झोपतोय आणि हजारो माणसं रस्त्यावरती बेघरपणे बेवारशाप्रमाणे पडलेली आहेत. आम्हाला ही विषमता नको आहे. ही समता पेरण्याचं काम पहिल्यांदा या मातीमध्ये केलं माझ्या बळीराजानं. अरे राजसिंहासनावरती बसलेला राजा आणि शेतामध्ये काम करत असणारा शेतकरी या दोघांचा त्या राज्याच्या उत्पन्नामध्ये समान वाटा आहे. ही समतेची बीज या मातीमध्ये पहिल्यांदा कुणी पेरली, ती पेरली माझ्या बळीराजानं. आणि म्हणून मग हे गाणं गावं कुणासाठी? हे सगळं कुणासाठी केलं? माणसासाठी केलं. आणि म्हणून शाहिरानं वंदन करावं कुणाला, तर ते वंदन करावं माणसाला. आणि म्हणून त्या माणसाला, मग तो जगातला कुठलाही असेल, त्या जगातल्या माणसाला वंदन करत असताना शाहीर म्हणतात, करू वंदन माणसाला हो, करू वंदन माणसाला हो, हो वंदन माणसाला, करू वंदन माणसाला हो, वंदन माणसाला.
हा, करू वंदन माणसाला हो, वंदन माणसाला, करू वंदन माणसाला हो, वंदन माणसाला, करू हे वंदन माणसाला, वंदन माणसाला, हा वंदन. हे वंदन माझं म्हासरंग नगरीत आहे. परत हो वंदन माणसाला, वंदन माणसाला, हा वंदन. हे वंदन माझा कार्यक्रम पाहण्यासाठी विविध भागातून आलेल्या माझ्या सगळ्या रसिक श्रोत्यांना आहे. हो वंदन माणसाला, वंदन माणसाला, वंदन. हे वंदन माझ्या संजू दादाला आहे. हे वंदन माझ्या संयोजकांना आहे. दे कायेचे मन मायेचे चंदन माणसाला, करू वंदन. हा.